नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, सर्वप्रथम तर आपल्या सर्व साधक मंडळींना ज्योतिष कट्टाच्या वतीने या आषाढ महिन्यात येणाऱ्या आषाढी एकादशीच्या अनेक अनेक शुभेच्छा. आपल्या सर्व कुटुंबावर पांडुरंगाची कृपा आशीर्वादाची शुभदृष्टी सदैव राहो. आषाढ महिन्यातील सामूहिक उपासनेची माहिती आपण आजच्या भागामध्ये करून घेत आहोत, परंतु त्यापूर्वी आपण जाणून घेऊया या आषाढ महिन्यामध्ये येणारे अजून काही महत्त्वाचे उत्सव व दिवस आणि आषाढ महिन्याचं वैशिष्ट्य. आपल्या चॅनलमध्ये मंडळी आपण नुकतीच राहू आणि केतू यांच्या राशी बदल याबद्दलची व राहू आणि केतू यांच्या अशुभ परिणामांना कमी करण्यासाठी कोणते करायचे उपाय हे व्हिडिओ प्रकाशित केलेले आहेत आणि त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेले आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. आपण स्वतः पत्रिका न पाहता आपल्या कुंडलीमधील राहू आणि केतू यांची अशुभ फळं आपल्याला मिळत आहेत हे कसे जाणून घ्यावे याची माहिती सुद्धा प्रकाशित केलेली आहे. म्हणजे या साधना वर्गामध्ये आपण कुणीही भाग घेऊ शकता, त्यासाठी वेगळी नावनोंदणी करण्याची आवश्यकता नाही, ही मुद्दाम सूचना. आणि म्हणूनच या साधना वर्गाची दर महिन्याची मंत्र साधना या विषयाची माहिती घेण्यासाठी दर हिंदू महिन्याच्या 2 दिवस आधी, म्हणजे 2 दिवस आधी हा व्हिडिओ प्रकाशित केला जातो आपल्या या Jyotish Katta चॅनलवर. म्हणजे अमावास्यानंतर नवीन महिना सुरू होतो त्याच्या आधी 2 दिवस. प्रत्येक दर महिन्याला प्रत्येक राशीचं मासिक राशी भविष्य सुद्धा आपण प्रकाशित करत असतो आपल्या चॅनलमध्ये. त्यामध्ये मासिक राशीफळ व त्याचबरोबर संपूर्ण महिन्याचं दैनंदिन राशी भविष्य सुद्धा सांगितलं जातं आध्यात्मिक उपायांसहित. अवश्य त्यामधून आपल्या राशीबद्दलची त्या त्या महिन्याची माहिती आपण मिळवू शकता आणि नियोजन करू शकता. आषाढ महिन्याचं धार्मिक महत्त्व फार आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी असं आपण म्हणतो. या दिवशी विठ्ठलाची पूजा केली जाते आणि त्यानंतर आषाढी पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी आपल्या आध्यात्मिक, शैक्षणिक, परमार्थिक, पारमार्थिक, लौकिक गुरूंची पूजा केली जाते, ज्यांच्याकडून आपण ज्ञान प्राप्त केलेलं असतं कुठल्या ना कुठल्या तरी माध्यमातून, मग ते आध्यात्मिक असेल किंवा आपल्या व्यवहारातलं, त्याबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची असते. आपल्या गुरूंना अभिवादन करून, अर्थात ज्यामध्ये आपले माता पिता सुद्धा येतात. यावर्षी आषाढी एकादशी आलेली आहे रविवार 6 जुलै 2025, तर गुरुपौर्णिमा असणार आहे गुरुवार 10 जुलै 2025 या दिवशी, अगदी गुरुवार सुद्धा आलेला आहे. म्हणजे या आषाढ महिन्यामध्ये आपल्या विष्णू रूपाच्या 16 नावांच्या नामचिंतनाची साधना करायची आहे. उपासना मार्गामध्ये या 16 नावांचं स्तोत्र विष्णू षोडश नाम स्तोत्र म्हणून प्रसिद्ध आहेच. आपल्याला मात्र अगदी मराठीत या नावांचं फक्त स्मरण करायचं आहे. महाविष्णूंच्या या 16 नावांचं नामवैशिष्ट्य फार अमोघ आहे. आधी आपण ते समजून घेऊया. पहिलं नाव आहे महाविष्णूंचं, ते म्हणजे महाविष्णू, ज्याने विश्वाचं पालन पोषण केलं जातं अशा विष्णू नामाचं स्मरण. रोग व्याधी दूर होण्यासाठी औषध घेताना म्हणूनच हे नाम घेतलं जातं. ओम विष्णवे नमः प्रयोग करून बघा.
दुसरं नाव आहे जनार्दन. खऱ्या अर्थाने आपल्या शरीराचं पालनपोषण व्हावं म्हणून आपला हा पिंड व्यवस्थित राखला जावा अन्न खाताना, जेवण करण्यापूर्वी, म्हणूनच या नावाचं स्मरण केलं जातं, ओम जनार्दनाय नमः. झोप शांत लागावी, कारण निद्रा आपल्या शरीराकरता अत्यंत महत्त्वाची असते. झोपण्यापूर्वी ज्याच्या नाभीमध्ये कमळ आहे असा ओम पद्मनाभ हे स्मरण करावं. तर लग्न कार्याच्या मंगल व शुभ प्रसंगी ज्याने विश्व निर्माण केले असं नाव म्हणजे ओम प्रजापतये नमः हे त्यावेळेला पठण करावं. आयुष्यामध्ये येणाऱ्या बिकट परिस्थितीमध्ये यशस्वीपणे लढा देण्यासाठी आपण मंत्र म्हणू शकता, तो आहे ओम चक्र गदाधराय नमः. तर कोणत्याही कामानिमित्ताने किंवा अगदी सहज आपण जेव्हा प्रवासाला बाहेर निघतो किंवा प्रवासात असतो त्यावेळेला आपला प्रवास सुखाचा, समृद्धीचा आणि यशस्वी व्हावा, कुठल्याही घातपात अपघाताचा न व्हावा, ज्याने आपल्या तीन पावलांनी सर्व पूर्ण पृथ्वी पादाक्रांत केली आहे अशा महाविष्णूंचं त्यावेळेला स्मरण केलं जातं, ओम त्रिविक्रमाय नमः या नावाने. मृत्यू समयी योग्य पारलौकिक गती मिळावी, अंतकाळ, त्यावेळेला ओम नारायणाय नमः या नावाचं स्मरण केलं जातं. तर वैवाहिक सौख्य म्हणजे पती पत्नींमधील प्रेम वाढावं, दोघांनी एकत्र भेट करताना म्हणूनच ओम श्रीधराय नमः या मंत्राचा मंत्रपाठ करावा. तसेच सतत पडणारी वाईट स्वप्न, त्यामुळे होणारा मानसिक त्रास टाळण्यासाठी जो गायींचा पालनहार आहे, ज्याला गायी अत्यंत प्रिय आहेत, अशा महाविष्णूंचं नाम त्यावेळेला घ्यायचं असतं, ते म्हणजे ओम गोविंदाय नमः. तर आयुष्यामध्ये आलेल्या संकटांचा मुकाबला करण्यासाठी, आपलं मानसिक धैर्य वाढवण्यासाठी ज्याने मधु नावाच्या राक्षसाचा वध केला असं सुंदर नाव म्हणजे ओम मधुसूदनाय नमः. आडवाटेला असताना किंवा एखाद्या जंगलामधून जाताना, अनोळखी प्रदेशातून जात असताना ज्याचा अर्ध शरीर मनुष्याचं, अर्ध शरीर सिंहाचं आहे असं नाम आपल्याला स्मरण करायचं असतं, ओम नृसिंहाय नमः किंवा ओम नारसिंहाय नमः. तर अग्नीपासून धोका उद्भवला असता जे क्षीरसागरात पहुडलेले आहेत त्यांचं स्मरण म्हणजे महाविष्णूंचं स्मरण केलं जातं, ओम जलशायिने नमः. तर पाण्याची भीती निर्माण झाली असता किंवा पाण्यामध्ये बुडण्याची भीती वाटत असेल तर ती दूर करण्यासाठी जसे महाविष्णूने वराह अवतार धारण करून पृथ्वीला वाचवलं होतं, ते नाम स्मरण केलं जातं, ते म्हणजे ओम वराह रूपाय नमः. तसेच सर्व प्रकारची भीती यापासून मुक्त होण्यासाठी पर्वतरोहण करते वेळी, अवघड जागी जाते वेळी विष्णूच्या राम अवताराचं स्मरण केलं जातं, ओम रघुनंदनाय नमः.
तो रोजच्या जीवनामध्ये चालता फिरता ज्याच्या वामन रूपाचं सतत स्मरण करावं असं नाम म्हणजे ओम वामनाय नमः. आणि अर्थातच सतत आपलं काम करतेवेळी महाविष्णूंची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून मधासारखं ते गोड नाम स्मरण करावं, ते म्हणजे ओम माधवाय नमः. तर मंडळी, अशा या 16 नामांचा जो नित्य स्मरण किंवा जप करतो त्याची सर्व पापातून मुक्तता होते व त्याला वैकुंठ लोक प्राप्त होतो. अशी ही 16 नावं आपल्याला रोज कोणत्याही वेळी पठण करायची आहे. हा, ही 16 नावं पुन्हा एकदा ही सर्व नावं व्यवस्थित माहिती करून घेऊया. ती म्हणजे हे नामस्मरण करताना त्याचा आपण अर्थ समजून घेतला, त्याच्या मागचं वैशिष्ट्य समजून घेतलं, पण ते नामस्मरण करताना मंत्र म्हणायचं आहे ओम विष्णवे नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम प्रजापतये नमः, ओम चक्रधराय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम जलशायिने नमः, ओम वराहरूपाय नमः, ओम रघुनंदनाय नमः, ओम वामनाय नमः, ओम माधवाय नमः. मंडळी, अशा ह्या दिव्य महाविष्णूंच्या 16 नावांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. आत्ता जी मी 16 नावं घेतलेली आहेत ही 108 वेळा करायची आहेत किंवा 21 वेळा करायची आहेत. आपल्याला या संपूर्ण आषाढ महिन्यामध्ये उपासना, साधना, नामचिंतन म्हणून हे करायचं आहे. ज्यांच्याकडे चैतन्य लहरी हे आपलं पुस्तक आहे त्याच्यामध्ये पान नंबर 121 वरती हे स्तोत्र संस्कृत भाषेत सुद्धा दिलेलं आहे. तसेच ही सर्व 16 नावं सुद्धा दिलेली आहेत. तर ज्यांच्याकडे ही नावं नाहीत त्यांच्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपण ही नावं देत आहोत. त्यामुळे ह्या 16 नावांचा 108 वेळेला, कमीत कमी 21 वेळेला आपल्याला वापर करायचा आहे. तर कशी वाटली ही माहिती या आषाढ महिन्यातली? जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मंडळी, आषाढ महिन्यापासून सुरू होणारा 4 महिन्यांचा जो आध्यात्मिक पर्वकाळ म्हणजे चातुर्मास, या निमित्ताने आपला Jyotish Katta आपण घेऊन आलेलो आहोत. 27 देवदेवतांची 108 नावं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक, आणि ते पुस्तक आपण भारतामध्ये कुठेही हे मागवायचं असेल तर 151 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, आपला संपूर्ण पत्ता आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवावा. पुस्तक भारतात कुठेही असाल पाठवण्याची व्यवस्था केली जाईल नेहमीप्रमाणेच. आणि ते पुस्तक म्हणजे अष्टोत्तर शतनामावली. हा मंडळी, अष्टोत्तर शतनामावली, याच्यामध्ये 27 नावं, 27 देवतांची नावं दिलेली आहेत. तसेच मंडळी, आपल्याला आपल्या वास्तू किंवा ज्योतिष विषयातली माहिती, सूक्ष्म मार्गदर्शन सशुल्क आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आपण आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन अर्थातच ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असतो आम्ही. कार्यालयाचा नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. तर मंडळी, असा हा आषाढ महिना आपल्या महाविष्णूंच्या उपासनेचा, आपल्याला सुखसमृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. तसेच मंडळी, योग्य अशा अनुष्ठानाने शुभ मुहूर्तावर सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विविध ग्रहांचे शिवलिंग, विविध ग्रहांचे यंत्रांबरोबर रुद्राक्ष, त्याचबरोबर लक्ष्मी कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सरस्वती यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्ध गणेश यंत्र, लक्ष्मी कवडी अशा विविध प्रकारच्या गोष्टी आपल्याला जर हव्या असतील तर आमच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती करून घ्या आणि नंतर त्याची ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या 9892156163 या नंबरवर 331 रुपये फोन पे करून आपण विविध स्तोत्र आणि मंत्र याचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी सुद्धा भारतामध्ये कुठेही असाल मागवू शकता. तर परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार ही जी पोथी आहे ही सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. म्हणजे ह्या पोथीचं वैशिष्ट्य असं की स्त्री पुरुष आबाल वृद्ध याचं पारायणही करू शकतात आणि याचं वाचनही करू शकतात. 7000 ओव्यांचा असा दिव्य ग्रंथ म्हणजे आपला गुरुचरित्र त्याचा सार परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी या ग्रंथामध्ये घेतलेला आहे आणि म्हणूनच याचं नाव आहे श्री सप्तशती गुरुचरित्रसार. तर मंडळी, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आम्ही तुम्हाला दिली. त्याचबरोबर आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे धूपदीप पात्र जे पितळेचं आहे, याच्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर बरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने फिरवणं, जेणेकरून आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा, शुभ ऊर्जा वाढायला मदत होते आणि म्हणूनच हळूहळू का होईना पण आपल्या वास्तूतले दोष कमी व्हायला लागतात. त्याचा अनेकांनी अनुभव घेतलेला आहे. आपल्याला सुद्धा हे धूपदीप पात्र मागवायचं असेल डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊ शकता. तर मंडळी, असा हा आषाढ महिना साधना आणि उपासनेचा आपल्याही भक्ती मार्गामध्ये आनंद, उत्साह, चैतन्य आणि त्याचप्रमाणे आपली मनोकामना सिद्ध व्हावं हीच भगवंताचरणी प्रार्थना करून घेऊया विश्रांती या ठिकाणी. कळावे लोभ असावा. धन्यवाद.